आज सासूचं सुनेचं पटत नाही का? त्याच्या काय मंत्रिमंडळाच्या विस्ताराचा वाद आहे, काय राजीनाम्याचा वाद आहे, का पक्षचिन्हाचा वाद आहे? सासूचं सुनेचं पटण्यामागं कारण न कारण काय न पटण्यामागं कारण? सासूला वाटतं सुनेनं बंधनात राहावं आणि सुनेला वाटतं हिनं मला मोकळं जगू द्यावं. संपला विषय. कुणालाच बंधन नको आहे. गायकाला वाटतं मी इथं नाही गाऊ तर कुठं गाऊ, वादकाला वाटतं मी इथं नाही दाखवू तर कुठं दाखवू, बरोबर आहे, इथं नाही दाखवू तर कुठं दाखवू. कीर्तनकार म्हणतो आता एवढ्या राहिलेल्या येळ्यात मी काय करू. लोक म्हणतात आता हे यासकं झालं. सगळ्याला सगळ्याच्या मनासारखं पाहिजे. कळलं माझं बोलणं? प्रत्येकाला प्रत्येकाची लाईफ एन्जॉय करायची आहे. मनासारखं नाही झालं तर आवडत नाही माणसाला. स्ववाक्य स्थापिका नित्यम सुंदरी सुकुलोद्भवा. मी म्हणतो ते खरं झालं पाहिजे. अहमेवा समेयाग्रे, बरोबर आहे ना? लक्षात येत आहे का? मी म्हणतो ते झालं पाहिजे ना. सासूला वाटतं मी जसा पदर घेते तसं माझ्या सुनेने घ्यावं, मी जसं कपाळाला मोठं कुंकू लावते तसं माझ्या सुनेने लावावं. आता कपाळाला मोठं कुंकू लावण्यामागं काय भाव आहे? माझी आई पण लावती हा कपाळाला मोठं कुंकू, दादांची बी आई लावते मोठं कुंकू. मोठं कुंकू कपाळाला लावण्यामागं एवढंच भाव आहे, कुंकू ही धन्याची निशाणी आहे आणि जेवढं मोठं कुंकू तेवढं मोठं माझ्या धन्याचं आयुष्य असावं, हा त्याच्या मागचा एक भाव आहे. बाकी त्याला काही दुसरं हे नाही, त्याच्या मागचा भाव आहे. आता धनी एवढा बारीक करून ठेवला, दुर्बिणीन पाहावं लागतो धनी आहे का कपाळावर, बरोबर आहे ना? पर त्या धन्याला इज्जत राहिली नाही. बाथरूमच्या भिंतीला धनी सापडल, कपाटाला धनी सापडल, आरशाला धनी सापडल, एखाद्या पैपाला धनी सापडल, त्या धन्याला इज्जत राहिली. तिला वाटलं तेव्हा ती धन्याला चिटकवती आणि वाटलं तेव्हा काढून पुन्हा कपाळावर आणती. बरं, काही ठिकाणी धनी बी मॅचिंगचा झालाय, धनी मॅचिंगचा झाला बरं का. आता अशा सिटीत पाहायला मिळेल आपल्याला, नाशिक, पुणे, मुंबई सारख्या सिटीमध्ये मॅचिंगचा धनी, म्हणजे जशी साडी तसाच ब्लाऊज, जसा ब्लाऊज तशा बांगड्या, जशा बांगड्या तशीच टिकली, मॅचिंग आवडायला लागले. अरे ती धन्याची निशाणी तेवढी तर सोडा का, ते पण मॅच करता. मी आमच्या मित्राच्या लग्नात गेलो आणि लग्नाची वेळ झाली. अहो म्हणलं मुहूर्त झाला, लग्न लावून घ्या. म्हणे नवरदेवाची आजी रुसून बसली. म्हणलं आता ह्या डंगरीला काय झालं रुसाय? मला म्हणले तुम्हीच जाऊन विचारा. गेलो, म्हणलं काय झालं रुसायला? काय नाही म्हणे महाराज, पोरायनं साडी राणी कलरची आणली आणि ब्लाऊज पीस दुसराच आणला. ब्लाऊज पीस म्हाताऱ्या माणसाला कुठं ब्लाऊज येणार आहे? ब्लाऊज पीस दुसराच आणला म्हणे, मॅचिंग होईना. मॅचिंग बी येईना पण किती हाऊस पहा, मॅचिंग होईना म्हणे. म्हणलं आता या वयात काय करायची मॅचिंग, मला का जीव नाही काय म्हणे. एका पोराला म्हणलं जाय बाबा ते राणी कलरचा ब्लाऊज पीस. त्यानं आणला राणी कलरचा ब्लाऊज पीस आणि दिला माझ्या हातात. मला म्हणे महाराज घाला तिच्या मड्यावर.
असंच म्हणतात ते रागात, घाला म्हणे तिच्या मड्यावर. मी गेलो, म्हणलं हे घ्या. हसली म्हातारी. म्हणलं झालं का आता मॅचिंग? हो म्हणे महाराज, आता राणी कलरची साडी आणि राणी कलरचा ब्लाऊज पीस मॅचिंग झाली म्हणे. आता म्हणलं पांढऱ्या केसाला शेंदूर लावती का तू आता? काही लिमिट आहे का नाही त्याला? हा बरं, मॅचिंगच करायची असेल तर स्वभावाची करा. या महाराष्ट्रात एकही कलाकार आणि एकही गायक वादक आपला विरोधक नाही महाराज, एकही नाही. हा, एकही महाराज आपला विरोधक नाही, कारण आपण कोणाला काही बोलतच नाही. लहानालाही तेवढीच रिस्पेक्ट आहे, मोठ्यालाही तेवढीच रिस्पेक्ट. एकही निलेश दादा आपला, एकही महाराज आपला विरोधक नाही. आणि असं राहून जर करत असेल तर तो महाराज नाही. कळलं माझं बोलणं? काहीच नाही ना, का अहंकार नाही, का बडे जाव नाही, का काय नाही. Adjustment is the best policy. एक बोलू मी तुम्हाला, लक्षात ठेवा. एखादी स्त्री दिसायला सुंदर असेल तर एखादा पुरुष तिच्या प्रेमात पडेल. एखादा पुरुष दिसायला सुंदर असेल तर एखादी स्त्री त्याच्या प्रेमात पडेल. पण तुमचा स्वभाव जर सुंदर असेल ना तर हे जग तुमच्या प्रेमात पडेल.
वा वा वाटे जना तुका म्हणे साठी गुणा, तुका म्हणे साठी गुणा, तुका म्हणे साठी गुणा.
गुन्हा वा वा वाटे जना
वाटे तुका म्हणे साठी गुणा, तुका म्हणे साठी गुणा, तुका म्हणे साठी गुणा.
साठी गुन्हा. वा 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 वाटे जना तुका म्हणे साठी गुन्हा. बरं करा कपड्याचे मॅचिंग करावी माणसानं, चांगलं राहावं, काय अडचण नाही. पण कपड्याची मॅचिंग करण्याला जेवढा वेळ देता त्याच्यापेक्षा अर्धा वेळ स्वभावाची मॅचिंग करायला द्या. का नाही पटत माझ्या सासूचं आणि माझं, मी घेईल पटून तिच्याबरोबर. का नाही पटत माझ्या सुनेचं आणि माझं, मी घेईल पटून. का नाही पटत त्या वादकाचं आणि माझं, मी घेईल पटून. का नाही पटत त्या गायकाचं आणि माझं, मी करेल ॲडजस्ट. लक्षात आलं माझं? का पटत नाही माझ्या पोराचं आणि माझं, मी ॲडजस्ट करेल. का पटत नाही माझ्या कामगाराचं आणि माझं, मी ॲडजस्ट करेल. करा, हे फार महत्त्वाचं आहे. माणसाचं ड्रायव्हर सारखं जीवन असावं. लक्षात येते माझं बोलणं? ड्रायव्हर क्षणाक्षणाला ॲडजस्ट करतो. समोरून अंगावर गाडी येताना दिसली तर एक टायर खाली टाकतो, त्याला जाऊ द्या बुवा. आणि त्या पुढच्या गाडीनं साईड दिलेली दिसली की त्याला बगल मारून पुढं जातो. त्यानं जर ॲडजस्ट नाही केली ना, दुसऱ्या सेकंदाला ॲक्सिडेंट आहे. तसं जीवनात ज्याच्या ॲडजस्ट नसेल ना त्याच्या जीवनात प्रत्येक क्षणाला ॲक्सिडेंट आहे मला, प्रत्येक क्षणाला. म्हणून माणसाचं जीवन ड्रायव्हरकडून शिकण्यासारखं आहे. आणि दुसरं एक कंडक्टरकडून, कंडक्टर आहे ना त्याच्याकडून पण शिकण्यासारखं आहे. पन्नास प्रवासी गाडीत आहे, पन्नास प्रवासी गाडीत आहे. लक्ष द्या माझ्याकडे. पैशान भरलेली पिशवी गळ्याला लटकवलेली आहे, ऐकताय ना तुम्ही? पण या पन्नास प्रवाशातला कोण कधी उतरणार आहे माहीत नाही.
पन्नास प्रवाशातला कोण कधी उतरणार आहे माहिती नाही, आणि पैशान भरलेली पिशवी बी आपली नाही. डेपोत गेलं की ती पण जमा करावी लागते. बस देह हे काळाचे धन. हे शिकण्यासारख्या गोष्टी आहे. विठाला विठाला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
सासू नको आज सुनेला, का ती बंधनं टाकती म्हणून नको, बरोबर आहे ना? दुसरं काय कारण आहे? बंधनं नको आहेत आज. लक्षात येते माझं बोलणं? आणि तिसरं कारण, एकदा मन देवाकडे गेलं निलेश दादा की ते देवाचं होतं. देव पावया गेलो, येताने दुसऱ्याची चप्पल घेऊन आलो.
तेथे देवची
बोला, देव पहावया गेलो तेथे देवाची होणे ठेलो. लालचा वली मन लागली शेगोडी, ते जीवे न सोडी, आयशे झाले परत माघारी.
लागली घेत नाही परत माघारी,
घेत नाही परत माघारी, घेत नाही परत माघारी.
तेने सोसे मन झाले बरी, परत माघारी घेत नाही, परत माघारी घेत नाही.
तेने सोशे मन झाले हा बाबा, परत माघारी
घेत नाही, परत माघारी घेत नाही.
तेने सोशे मन झाले हाव भरी, परत माघारी येत नाही किंवा घेत नाही.